आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं, बघूया NEWS FIRST MAHARASHTRA.
जुने नाशिक परिसरातील खडकाळी येथील गैबनशाह नगर या भागात असलेल्या गटारी या पूर्णपणे भरलेले असून यातील घाण पाणी हे गटारीवरून वाहत असून काही ठिकाणी तर घरातही हे गटारीचे पाणी जात असल्याने परिसरात सर्वत्र दुर्गंध पसरली आहे. नेहमीच परिसरातील नागरिकांना या परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. वेळोवेळी याची माहिती मनपाच्या संबंधित अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना देऊनही याची दखल घेतली जात नसल्यामुळे परिसरातील नागरिकांनी माजी नगरसेवक व काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते राजेंद्र बागुल यांच्याशी संपर्क करून यासंबंधी माहिती दिली व राजेंद्र बागुल यांनी तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून त्यांच्या निदर्शनात आणून दिले व त्वरित या गटारींची साफसफाई करून देण्याची मागणी केली.
खडकाळी रहिवासी मोईन अब्दुल सत्तार शेख. अं, माझा नेहमीचा प्रॉब्लेम आहे का ड्रेनेज भरून जातात आणि नेहमीच घाणेरडा पाणी घरात येतो, दुर्ला दुर्गंधी पसरते.
शाह दर्गामधल्या खडकाळी परिसरातील या भागामध्ये आज या प्रत्येक गल्लीमध्ये घाणीचं साम्राज्य आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. गटारीचं संडासचं पाणी रस्त्यावर वाहत आहे, पिण्याचं पाणी सुद्धा त्यात मिक्स होत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये लहान मुलं हे ते येण्या जाण्याचं जी यातायात आहे ते अतिशय वाईट अवस्थेमध्ये आहे. रोगराईचं साम्राज्य या भागामध्ये निर्माण झालेलं आहे. महापालिकेचा कोणताही कर्मचारी, कोणताही अधिकारी आणि आरोग्य अधिकारी तर दिसलाच नाही, अशी परिस्थिती या भागामध्ये आहे. फक्त नाशिक महानगरपालिकेचा डिंगोरा पेटवला जातो, मोठमोठे आश्वासनं दिली जातात, करोडो रुपये जाहिरातीवर खर्च होऊन राहिले आरोग्याच्या बाबतीत. आणि आता शोगेम चाललेला आहे, दोन दोनशे लोक ग्राउंड झाडतायत. का तर प-, पालकमंत्र्यांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, कौतुक करून फोटो काढून पेपरला देत आहेत, मोठमोठ्या मीडियाला बातम्या देत आहेत. परंतु आज गल्ली बोळामध्ये आरोग्याचं साम्राज्य झालेलं आहे आणि तिथे बघायला कोणीही तयार नाही. आणि म्हणून या आरोग्य अधिकाऱ्यांचा आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाचा, आयुक्ताचा आम्ही धिक्कार करतोय. का लोक लोकांचे आरोग्य धोक्यात घालून लोकांच्या जीवाशी खेळ करणारी ही महानगरपालिका स्वतःला स्मार्ट समजून घेते आहे. त्याचा स्मार्ट सिटा त्यांच्या कामामध्ये दाखवा. आज गल्लोगल्ली रस्ते फोडून ठेवलेले, अतिशय वाईट अवस्थेमध्ये ते खड्डे फोडलेले, नळ टाकलेले, चोवीस तास पाण्याचं आम्हीच दाखवलेले, दोन तास सुद्धा पाणी नीट अवस्थेमध्ये येत नाहीये. आज बॅक वॉटर घराघरामध्ये वापरतंय, घरामध्ये गटारीचं पाणी घुसतंय आणि अशा अवस्थेला जबाबदार फक्त महानगरपालिका आहे. महानगरपालिकेने हे प्रश्न ताबडतोबीने गरजेचे गरजेचे प्रश्न आहेत, अत्यावश्यक प्रश्न आहे आणि अत्यावश्यक प्रश्नाला प्राधान्य देऊन त्यांनी ते सोडवले पाहिजे. आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं असता ते म्हणता आमच्याकडे बांधकामासाठी त्या याचे पैसे शिल्लक नाही आहे. तर पैसे शिल्लक नसेल तर महानगरपालिकेने टॅक्स बंद करा, लोकांकडनं कर घेता आणि लोकांना त्याबाबत जर सेवा देऊ शकत नसाल तर कशासाठी महानगरपालिका पाहिजे तुम्ही आणि कशासाठी अधिकारी पाहिजे, कशासाठी कर्मचारी पाहिजे? ठेकेदारांच्या ताब्यात देऊन आज जर आमच्या जीवाशी तुम्ही खेळत असाल आणि ठेकेदारांच्या पैशासाठी तुमच्याकडे पैसे आहे पण नऊ लोक गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी मात्र तुमच्याकडे पैसे नाही. ही अवस्था महानगरपालिकेची भिकारी अवस्था आज या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदारांसाठी केलेली आहे आणि म्हणून आम्ही त्याचा ठेके धिक्कार करतो. महानगरपालिकेने लवकरात लवकर आणि तातडीनं या अत्यावश्यक सेवा आम्हाला पुरवावी आणि इथे सर्व ड्रेनेज आणि ही जी घाण ही साफसफाई त्वरित करावी, नाही तर मोठ्या उग्र रोषाला या भागातील जनतेच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जावं लागेल.
यावेळी काँग्रेसचे शहर पदाधिकारी अब्दुल कादिर शेख बाबा, अल्तमस शेख, मोईन शेख यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. न्यूज फर्स्ट महाराष्ट्रसाठी रेहान खान, नाशिक. अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.